Audio Jungle.
Rahuri तालुक्यातील म्हैसगाव येथे आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी प्रचाराची सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी महायुतीचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. ते म्हणाले की महायुती सरकारच्या काळात अनेक योजना सुरू केल्यात, त्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू केली. त्यावेळी महाविकास आघाडीकडून अनेक आरोप करून लाडकी बहीण योजनेला विरोध केला. मात्र आता आचारसंहिता लागण्यापूर्वीच महायुती सरकारने लाडक्या बहिणींच्या खात्यावर साडेसात हजार रुपये वर्ग केलेत. मोठ्या लोकांसाठी ही रक्कम किरकोळ आहे, पण या साडेसात हजार रुपयात गोरगरिबांच्या घरात दिवाळी आनंदात साजरी झाली. बाजारपेठेत मोठी गर्दी दिसून आली. तुमच्या आशीर्वादाने मला दोनदाच आमदारकीची संधी मिळाली आणि आता तुमच्याच आशीर्वादाने मला तिसऱ्यांदा संधी मिळणार आहे याची मला शंभर टक्के खात्री आहे, असं शिवाजीराव कर्डिले म्हणाले. देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम म्हणाले की भाजपचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना एकाही शेतकऱ्याला कधी वीज बिल भरावं लागलं नाही. तेच महाविकास आघाडीचे सरकार आल्यावर वीज बिल वसुलीसाठी डिप्या बंद करण्यात आल्या. इथून पुढे शेतकऱ्याला लाईटचं बिल येणारच नाही, हाही निर्णय या महायुतीच्या शासनाने घेतला आणि ते जर आपल्याला टिकवून ठेवायचं असेल तर आपल्याला परत हेच शासन आणावं लागेल, असं सत्यजित कदम म्हणाले. यावेळी शिवाजी सागर धनंजय गाडे यांनी आपल्या भाषणातून आमदार प्राजक्त तनपुरे यांच्यावर टीका करत माजी आमदार शिवाजीराव कर्डिले यांना निवडून देण्याचं आवाहन उपस्थित जनतेला केलं. यावेळी अण्णासाहेब बाजकर, सरपंच सुजाता पवार, अरुण पवार, अशोक घाटगे, कैलास पवार, मच्छिंद्र गावडे, दत्तात्रय काकडे, तात्यासाहेब मुसळे, ज्ञानदेव मुसळे, गोरख जाधव, बापूसाहेब जाधव, उत्तम दुधाट, भास्कर गागरे, शिवाजी काकडे, पुंजाभाई मुसळे, रामभाऊ मुसळे, दीपक बेलकर आदी उपस्थित होते. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.
सरकारचं ही गोष्ट काय घडली नाही. भटक्या विमुक्ताच्या सुद्धा आपण पाहतो मतदारसंघामध्ये मोठ्या संख्या पाहायला मिळते. त्यांनी सांगावं का त्या भटक्या विमुक्ताच्या समाजासाठी आपण काय काय कोणते कोणते कामं कोणते रस्ते दिले. आणि राहुरी तालुका मला वाटतं अकोल्याच्या नंतर राहुरी तालुक्यामध्येच मोठ्या आदिवासी समाजात राहतोय. त्या आदिवासी समाजाचा कुठं एखादा कुठं घरकुलं दिला असेल, कुठं रस्ता दिला असेल, कुठं लाईट दिली, कुठं पाणी दिलं असेल किंवा कोणत्या अधिकाऱ्याची कदाचित मिटिंग लावली असेल, त्यांनी कधी पण सांगावं आणि जाहीर करावा. कधी तुम्हाला सांगतो का त्याच्याकडे झुकून पाहण्याचं काम केलं नाही. तुम्हाला माहिती होतं का मागच्या अडीच वर्षामध्ये राज्यामध्ये महाआघाडीचं सरकार होतं. काही शेतकऱ्याच्या लक्षात राहिलं असेल, काहींनी कदाचित विसरून गेले असतील. परंतु जर आपली डीपी आपण पाहिलं का बिल जर नाही भरलं तर लगेचच डीपी बंद होण्याचं काम व्हायचंय. शेतकरी अधिकाऱ्याकडे जायचे, कार्यकर्त्याकडे जायचे आणि सांगायचे आमचे डीपी बंद झाली, आमच्या विहिरीला बोरला पाणी असून आमच्या शेतीतला पीक जळायला लागलं. मग अधिकारी सांगायचे का तीन हजार भरा, पाच हजार भरा आणि मग तुमच्या ट्रान्सफॉर्मर मला वाटतं चालू होण्याचं काम होत होतं.
परंतु महायुतीचं सरकार राज्यामध्ये ज्या दिवशी आपण पाहिलं, दोन वर्ष अडीच वर्ष झाले, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा असेल किंवा आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असेल, यांच्या नेतृत्वाखाली ज्या दिवशी सरकार आलं, सत्ता आली, त्या दिवशी आपण पाहतो का सगळ्या आपल्याला माहिती आहे का मोठा महत्वाचा निर्णय शेतकरी असेल, आमची महिला भगिनी असेल, आमचा दूध उत्पादक असेल, अनेक महत्वाचे निर्णय प्रत्यक्ष आपण पाहिले का घेण्याचं काम झालं. आता मी सुद्धा पंचवीस वर्ष आपण आमदार होतो, मी मंत्री होतो, परंतु असं कधी मला पाहायला मिळालं नाही का एका मंत्र्याला सहा सहा खाते मिळतात. मलाही वाटलं आणि राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या मतदाराला असं वाटलं आता सहा खाते मिळालेत, मंत्री झालेत, आता नक्कीच राहुरी तालुक्याचा कायापलट होईल ही लोकांची अपेक्षा होण्याचं काम होत होतं. परंतु आपण पाहिलं का महत्वाचे खाते त्यांच्याकडे होते. भटक्या विमुक्ताचं खातं, नगर विकासाचं खातं होतं, जो आमचा आदिवासी समाज पाहतो आदिवासीचं खातं होतं, शेतकऱ्याला असणारं विजेचं खातं त्यांच्याकडे होतं. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलं तर काम करण्याला मोठी संधी मला स्वतः निर्माण होण्याचं काम झालं होतं. आता जर सत्यजित कदमने सांगितलं ही गोष्ट बरोबर आहे. पंचवीस वर्ष तर मला आठवत नाही मी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टिप्या देण्याचं मी काम केलं, परंतु महाराष्ट्रात कधी मला असं वाटतं असं पाहायला मिळालं नाही. आमदार जरी असला साधा तर कधी टिप्याचे उद्घाटन कधी भूमिपूजन करीत नाही. हे तर मंत्री होते, यांना काही ती गोष्ट करण्याची काय आवश्यकता नव्हती, परंतु त्याच्यात त्यांनी दुसऱ्या कुठल्याच प्रकारचं त्या काम होणार नव्हतं. म्हणून आपला निष्क्रियपणा दाखवण्यासाठी तुम्हाला सांगतो का त्याचंही उद्घाटन करण्याचं काम करत आहे.
युतीचं सरकार असताना म्हणजे आदरणीय चंद्रशेखर पाटील कदम असतील, आदरणीय कर्डिले साहेब असतील, हे आमदार असताना झालेली कामं आणि माझ्या मते याच्या व्यतिरिक्त फक्त तनपुरे कुटुंबच, हे कुटुंबात आज्याला मग बापाला मग पोराला नातवाला असं जे काय चाललं अशीच आमदारकी आली. यामध्ये जर खरंच विकास काम कधी झाला असेल तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो म्हैसगावकरांनो की कामं कधी झाली? माझ्या मते तरी युतीच्याच काळात किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार असतानाच या भागाचा विकास हा झाला. कारण की माझ्या अगोदर कोणीतरी बोललं, गावातूनही कोणीतरी सांगितलं की या भागातल्या पुलाचं काम झालं, एक बंधाराही सुभाष भाऊ कुठेतरी आपण मागे अडचण आली होती तो केला. त्यानंतर इथं आत्ता माझ्या मते आरोग्य केंद्राचंही काम झालं. हे आत्ता येताना रस्त्याचं काम आम्हाला थोडी धाकधूक होती, म्हणलं आले रस्त्याचं काम या पाच वर्षात झालंय, या निधी नेमका दिला कोणी? नाही, मी घाईघाई गाडीतून साहेब उतरल्यानंतर पहिले ते विचारलं, म्हणलं अरे आपण या गावात आलोय, इथं आपण कामं केलीत का विरोधकांनी केलीत? आम्हाला वाटलं लोकप्रतिनिधी आता पाच वर्ष ते आहेत म्हणल्यावर त्यांनी काहीतरी काम केलंच असेल चांगलं, म्हणून आपलं मी चौकशी केली तर मला कळालं ग्रामपंचायतच्या माध्यमातून माझ्या मते ते कर्डिले साहेब आणि सुजयदादांच्या माध्यमातून तो निधी दिला गेला आणि त्याच्या माध्यमातून हे काम झालं. म्हणजे साहेब लोक.